ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील सोहम अभ्यास या भागातील सोहम सोहम ध्यास लागता जीवास या पहिल्या प्रकरणातील भाग पहिला. सोहम सोहम ध्यास लागता जीवास, होतसे निरास संमोहाचा. त्रिगुणाचे भान हारपे मीपण, होता सोहम ध्यान निरंतर. अंती एकमय ध्याता ध्यान ध्येय, होता ज्ञानोदय अंतर्यामी. स्वामी म्हणे मग स्वानंदाचा भोग, होय तोही सांग सुखरूप. कोणत्याही जीवाला जीवनात जाणतेपणी कोणता ध्यास लागलेला असतो त्यावर तो सुखी होणार की दुःखी होणार हे आपोआप ठरून जातं. कविवर्य कुसुमाग्रजांच्या किनारा या काव्यसंग्रहात मातीचं घर या नावाची एक नितांत सुंदर कविता आहे. त्या कवितेत ते म्हणतात, मातीचे पण तुझेच हे घर, कर तेजोमय बलमय सुंदर. हा देह मातीचा आहे हे तर खरंच आहे आणि म्हणून तो नष्ट होणार आहे, नाशवंत आहे हेही सत्यच आहे. तरीही त्यातून एक विशेष सत्य हे आहे की या देहात, या मातीच्याच घरात एक चैतन्य सतत प्रकाशत राहिलेला आहे. तो चैतन्याचा दिवा अधिक प्रकाशमान व्हावा, सामर्थ्यसंपन्न व्हावा, ते दिव्यत्व पाहता अनुभवता यावं, ही तीव्र इच्छा ज्याच्या अंतर्यामी जागृत होईल तर त्याचं जीवन धन्यतेचं, कृतार्थतेचं होऊन जाईल. बाळ गंगाधर टिळकांचंच लोकमान्य टिळक, मोहनदास गांधींचंच महात्मा गांधी आणि रामचंद्र विष्णू गोडबोले यांचंच स्वामी स्वरूपानंद असं रूपांतरण, प्रगटीकरण होऊ शकतं. ज्यांचं अंतर्याम विकसित होतं तीच माणसं महात्मेपणाला प्राप्त होऊ शकतात आणि ज्यांची मनं अंतःकरणं थिजलेली विझलेली राहतात ते सामान्यच राहतात. मातीचं आकर्षण, देहाचं आकर्षण हेच ज्यांना जीवन सर्वस्व वाटतं ते लोभ मोह शोक यात गुंतून गुरफटून जातात. प्रसंगी आयुष्य वायाही घालवतात. विकारी भिकारी दरिद्री जीवन जगून शेवटी दुःख सागरालाच मिळून जातात.
स्वामी स्वरूपानंद या अभंगात सांगतात, जीवाला सोहम सोहम हा ध्यास लागावा, त्या ध्यासानंच अहितकारक विपरीत अशा दुःखांचा नाश होऊन जाईल. सुख हवे ही तर प्रत्येक जीवमात्राची मागणी असते. विचार करावयास हवा तो हाच की नित्य सुख हवं की अनित्य सुख हवं, शाश्वत सुख प्राप्त व्हावं की अशाश्वत सुख प्राप्त व्हावं. हितकारक सुखासाठी हितकारक सुखासाठी आपण तळमळतो आहोत की अहितकारक सुखासाठी तळमळतो आहोत. संसार प्रपंच हा अशाश्वत, अहितकारक, अनित्य अशा सुखाकडे जीवाला नेतो, तर परमार्थ हा जे शाश्वत, हितकारक, नित्य अशा सुखाची प्राप्ती घडवून देऊन जीवन धन्यतेचं, कृतार्थतेचं करून देतो. म्हणून परमार्थ श्रेष्ठ, तोच प्राधान्य करून साधावा असं साधू संतांचं सांगणं आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.